नमस्कार मित्रांनो, C H Academyमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आम्ही आपल्यासाठी अ, नवीन नवीन माहिती आमच्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तर अशीच आज आपण रजेची माहिती पाहणार आहोत. यामध्ये रजेचे प्रकार दोन भागामध्ये पाहणार आहोत. तर हा पहिला भाग आहे सर्वसाधारण रजा. तर आपण आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आपणास आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तर शासकीय कर्मचाऱ्यांना कोणकोणत्या प्रकारच्या रजा असतात त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर या रजेचा भाग हा खूप मोठा असल्यामुळे ह्या रजा आपण दोन भागामध्ये पाहणार आहोत. तर यामधील पहिला भाग म्हणजे सर्वसाधारण रजा. यामध्ये अर्जित रजा, त्यानंतर अर्धवेतनी रजा, परिवर्तित रजा आणि अनर्जित रजा आणि शेवटी असाधारण रजा असे पाच प्रकार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी स्वतंत्र रजा नियम एकोणीसशे ब्याऐंशी हा नियम आहे, तो खूप मोठा आहे, परंतु कर्मचाऱ्यास उपयुक्त अशीच संयुक्तिक माहिती आपण यामध्ये घेतलेली आहे. बेसिक जी समजण्यास सोपी आहे या माध्यमातून आपण ही माहिती पाहणार आहोत. तसेच प्रत्येक गोष्ट, प्रत्येक पॉईंट हा समजून सांगण्यात सांगितला जाईल यामध्ये, त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तर सर्वात प्रथम अर्जित रजा. तर जे शासकीय कर्मचारी आहेत यांना नवीन नियुक्त झाल्यानंतर अर्जित रजा लागू होते. प्रोबेशन पिरियडमध्ये सुद्धा ही रजा लागू असते, त्याचीसुद्धा माहिती आपण शेवटी घेणार आहोत. प्रोबेशन पिरियडमध्ये कशा प्रकारे रजा लागू असते. तर काल एक आपण व्हिडिओ पाहिला होता प्रोबेशन पिरियडचा बद्दलचा, त्यामध्ये असं स्पष्ट दिलं होतं की प्रोबेशन पिरियडमधील कर्मचाऱ्यांना नियमित कर्मचाऱ्याप्रमाणे सर्व रजा देय असतील. त्यामुळे सर्व माहिती पॉईंट टू पॉईंट पाहणार आहोत. तर अर्जित रजा प्रति महिना दोन पॉईंट पाच याप्रमाणे वार्षिक तीस अशा देय असतात. तर वार्षिक ह्या रजा तीस असतात, प्रति महिना ह्या अडीच असतात, तर बारा गुणिले अडीच अशा एकूण तीस रजा असतात. शासकीय कर्मचाऱ्याच्या अर्जित रजा प्रत्येक कॅलेंडर वर्षाच्या जानेवारी व जुलै महिन्याच्या पहिल्या दिवशी प्रत्येकी पंधरा दिवस असे दोन हप्त्यामध्ये अर्जित रजा आगाऊ जमा करण्यात यावी. म्हणजे सहा महिन्याला पंधरा, सहा महिन्याला पंधरा अशा वार्षिक तीस रजा ह्या आपल्या खाती जमा केल्या जातात. आपलं रजा खातं हे सर्व्हिस बुकच्या शेवटी जे पेजेस दिलेले असतात त्यामध्ये असतं, त्यामध्ये या रजा जमा केल्या जातात. तर कॅलेंडर वर्षाच्या जानेवारी आणि जुलै म्हणजेच एक जुलै आणि एक जानेवारी या दिवशी पंधरा पंधरा रजा या जमा केल्या जातील. म्हणजे जे कर्मचारी नवीन नियुक्त झाले आहेत त्यांना त्यांचा जुलै महिना किंवा जानेवारी महिना येईपर्यंत म्हणजे सुरुवातीचे सहा महिने त्यांना रजा मिळणार नाहीत, कारण त्यांच्या खाती जमा होण्याचा कालावधी हा एक जुलै आणि एक जानेवारी असतो. आणि जर समजा एखादा कर्मचारी मार्चमध्ये जॉईन झालेला आहे तर त्यास मार्च, एप्रिल, मे आणि जून या चार महिन्याच्या अडीच महिना प्रति याप्रमाणे दहा रजा ह्या एक जुलैला त्याच्या खात्यावर जमा होतील. म्हणजे तो कर्मचारी दहा अर्जित रजा हा मिळू शकतो. त्यानंतर रजा रोखीकरण, तर या अर्जित रजा जास्तीत जास्त तीनशे दिवस आपण साठवून ठेवू शकतो. म्हणजे आपल्या सेवा कालावधीमध्ये एकूण तीनशे दिवस या अर्जित रजा साठवून ठेवण्यात ठे ठेवण्यात येतात किंवा ठेवू शकतो. आणि आपल्या रिटायरमेंटपर्यंत म्हणजे निवृत्तीवेळी ह्या रजा जर तीनशे शिल्लक असतील तर ह्या तीनशे रजाचं आपल्याला दहा महिन्याचं पेमेंट दिलं जातं, जे निवृत्तीवेळेस असेल ते. म्हणजे आपण ज्यावेळेस रिटायर होऊ त्यावेळी शेवटचं जे आपलं पेमेंट असेल त्या पेमेंटप्रमाणे आपल्या जेवढ्या रजा शिल्लक असतील तीनशे दिवसापर्यंत किंवा त्यापेक्षा कमी, तर या सर्व शिल्लक रजेचं पेमेंट आपल्याला त्यावेळीच्या पेमेंटप्रमाणे हे मिळतं. त्याला रजा रोखीकरण असे म्हणतात. तर जास्तीत जास्त हे फक्त तीनशे दिवसा पेमेंट तीनशे दिवसाचंच म्हणजे दहा महिन्याचंच पेमेंट निघतं, त्यापेक्षा जास्त निघत नाही. जरी आपल्या रजा जास्त शिल्लक असल्या ठेवू शकत नाहीत पण तरी निघत नाही. ठीक आहे, हा पॉईंट समजला असेल. त्यानंतर पुढे अर्धवेतनी रजा, तर अर्धवेतनी रजा ह्या एक जुलै आणि एक जानेवारीला प्रत्येकी दहा अशा दोन हप्त्यामध्ये वार्षिक वीस ह्या आपल्या खाती जमा केल्या जातात. त्यानंतर पुढे परिवर्तित रजा, ते परिवर्तित रजा म्हणजे या अर्धवेतनी रजाच इकडे परिवर्तित वर्तित करून दाखवले जातात. तर परिवर्तित रजा आपण पाहूयात. परिवर्तित रजा ही रजा वैद्यकीय प्रमाणपत्रावर खालील अटीच्या अधीन राहून मंजूर करता येते. तर परिवर्तित रजा ही फक्त मेडिकल प्रमाणपत्र असेल तरच मंजूर करण्यात येते. त्यासोबत खालीलप्रमाणे अटीसुद्धा आहेत. यामध्ये कर्मचारी कामावर परत येण्याची रजा मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्याची खात्री पटली पाहिजे. म्हणजे हा कर्मचारी रजा घेत आहे परंतु काही कालावधीसाठी रजा घेऊन हा कर्मचारी परत येईल अशी आपल्या रजा मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्याची खात्री पटली पाहिजे. त्यानंतर रजा मंजुरीनंतर जेवढी अर्थवेतन अर्धवेतनी रजा जमा होण्याची शक्यता असेल त्या मर्यादेपर्यंतच मंजूर करावी. तर वरी आपण पाहिले की वार्षिक वीस अर्धवेतनी रजा आहेत, एवढ्याच रजा जेवढ्या अर्धवेतनी रजा शिल्लक आहेच त्यानुसारच ही परिवर्तित रजा मंजूर करण्यात यावी. त्यानंतर पुढे या रजेचे पूर्ण वेतन मंजूर केले जाते. त्यानंतर दुप्पट दिवस अर्धवेतनी रजेच्या खाती खर्च दर्शवली जाते. म्हणजे ही अर्धवेतनी रजा असल्या असल्यामुळे जर आपण परिवर्तित रजा दहा दिवस घेतली तर वीस अर्धवेतनी रजा ह्या खर्ची दाखवल्या जातात, म्हणजे टाकल्या जातात. त्यानंतर कर्मचारी सेवेत परत न आल्यास परिवर्तित रजेचे रूपांतर अर्धवेतनी रजेत करण्यात यावे व अतिप्रदानाची रक्कम वसूल करण्यात यावी. तथापि परिवर्तित रजेवर असताना मृत्यू पावल्यास अगर रुग्णता निवृत्ती झाल्यास ही अट लागू राहणार नाही. या रजेच्या कालावधीत पूर्ण वेतन देय होते. तर एखादा कर्मचारी ही रजा घेऊन परत आला नाही तर त्याला दिलेलं सर्व वेतन हे वसूल केलं जातं रजा वजा करून. आणि जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला किंवा त्याने रुग्णता निवृत्ती घेतली, म्हणजे ही आर ही रजा देतानाच मेडिकल सर्टिफिकेटच्या आधारेच दिली जाते, वैद्यकीय प्रमाणपत्राच्या. त्यामुळे जर त्याने मेडिकल रिटायरमेंट घेतली तर त्याच्याकडून कोणतंही अतिरिक्त पेमेंट वसूल केलं जाणार जाणार नाही. तसेच या रजेच्या कालावधीमध्ये पूर्ण वेतन देय असते, म्हणजे या रजेमध्ये सर्व संपूर्ण पगार निघतो. त्यानंतर पुढे अनर्जित रजा. अनर्जित रजा ही कायम सेवेतील कर्मचाऱ्यांना खालील अटीच्या अधीन राहून मंजूर करता येईल. सेवानिवृत्तीपूर्व रजेमध्ये अनर्जित रजा दिली जात नाही. तर जे कायम सेवेतील कर्मचारी आहेत यांना ही रजा मंजूर केली जाते. यामध्ये रजा उपभोगल्यानंतर कर्मचारी परत येईल अशी सक्षम प्राधिकारी याची खात्री झाल्याखेरीज ही रजा मंजूर करता येणार नाही. त्यानंतर अर्जित रजा ऑब्लिक अर्धवेतनी रजा खात्यावर शिल्लक नसल्यास ही रजा मंजूर करता येते. म्हणजे वरील जे अर्जित रजा आहे तीस दिवस आणि अर्धवेतनी रजा वीस दिवस, ही जर शिल्लक नसेल तरच अनर्जित रजा ही मंजूर करता येते. ही रजा अर्धवेतनी रजेच्या स्वरूपातच मंजूर केली जाते. म्हणजे वरील जशी आपण अर्धवेतनी रजा पाहिली आहे परिवर्तित रजेमध्ये मंजूर केलेली, तर ह्याच स्वरूपात ही सुद्धा रजा मंजूर केली जाते. त्यानंतर संपूर्ण सेवेच्या कालावधीत तीनशे साठ दिवसापर्यंत ही रजा मंजूर करता येते. त्यापैकी वैद्यकीय प्रमाणपत्राखेरीज अन्य कारणास्तव एका वेळी जास्तीत जास्त वीस दिवसापर्यंत आणि सर्व मिळून जास्तीत जास्त एकशे ऐंशी दिवस इतकी रजा मंजूर करता येते. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याच्या संपूर्ण शासकीय सेवेमध्ये अनर्जित रजा ही तीनशे साठ दिवसापर्यंत मंजूर करण्यात येते आणि एका वेळी मेडिकल सर्टिफिकेटशिवाय वीस दिवस आणि मेडिकल सर्टिफिकेटसह एकशे ऐंशी दिवसापर्यंत ही रजा मंजूर करण्यात येते एका वेळी सिंगल टाईममध्ये, आणि पूर्ण सेवेमध्ये तीनशे साठ दिवस अनर्जित रजा. त्यानंतर पुढे ही रजा मंजूर केल्यानंतर रजा समाप्तीनंतर कामावर परत न आल्यास रजा वेतनाची वसुली करण्यात यावी वा संदर्भात संबंधिताकडून रक्कम वसुलीबाबत संमतीपत्र घेण्यात यावे. मात्र रुग्णावस्थेवेळी आणखी आणखी सेवा करण्यास तो असमर्थ झाल्याकारणाने त्यास सेवानिवृत्त केले असेल तर त्याचे वय राजपत्रित अधिकाऱ्याच्या बाबतीत पन्नास वर्षे व अराजपत्रित अधिकाऱ्याच्या बाबतीत पंचावन्न वर्षे एवढे झाल्यामुळे त्यास जर सक्तीने सेवानिवृत्त केले असेल तर त्याकडून अशी कोणतीही वसुली वेतनाची करण्यात येऊ नये. म्हणजे ही रजा मंजूर केल्यानंतर जर मेडिकल कारणामुळे जर एखादा कर्मचारी परत आला नाही तर त्याची त्याला दिलेल्या वेतनाची वसुली ही करण्यात येणार नाही, अशी आता तरतूद आहे अनार्जित रजेमध्ये. त्यानंतर पुढे असाधारण रजा. तर ह्या सर्व रजा आपल्यासाठी नवीन आहेत. सेवेमध्ये नवीन असल्यामुळे शब्द आपल्या कानावर पडण्या पडताना नवीन वाटतात. हळूहळू सर्व याची सवय होऊन जाईल आणि आता थोडा अभ्यास केल्यानंतर हे लवकर लक्षात येईल, कारण रोज ड्युटी करत असताना या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळेच आम्ही आपल्यासाठी ही माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे संपूर्ण माहिती समजून घ्या आणि काही जर समजली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच आपणाकडे माझा मोबाईल नंबर आहेच, फोन करूनसुद्धा आपण ह्या बाबत विचारू शकता. त्यानंतर पुढे असाधारण रजा. तर हे जरा वेगळ्या प्रकारची रजा आहे. जर कोणतीच रजा अनुज्ञेय नसेल किंवा इतर रजा अनुज्ञेय असताना देखील स्पष्टपणे कर्मचाऱ्याने असाधारण रजेची मागणी केली असेल तरच ही रजा मंजूर करता येते. कायम सेवेतील कर्मचाऱ्याला कोणत्याही प्रकारची रजा पाच वर्ष पाच वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी मंजूर करता येत नाही. तर असाधारण रजेमध्ये कोणतंही वेतन दिलं जात नाही, ही गोष्ट येथे लक्षात घ्या. असाधारण रजेमध्ये कोणतेही वेतन दिलं जात नाही. वरील ज्या आपण रजा पाहिल्या, अर्जित रजा, अर्धवेतनी रजा, परावर्तित रजा तसेच अनार्जित रजा, या सर्व रजेमध्ये वेतन मंजूर केलं जातं, पण असाधारण रजेमध्ये कोणतंही वेतन दिलं जात नाही. फक्त त्या कर्मचाऱ्यास घरभाडे भत्ता किंवा विशेष भत्ता मिळण्याचा अधिकार असतो, बाकी त्यांना वेतन दिलं जात नाही. त्यामुळे कायमसेवेतील कर्मचाऱ्याला ही रजा आणि इतर कोणत्याही रजा यापैकी कोणतीही रजा पाच वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी मंजूर करता येत नाही, हे पण इथं लक्षात घ्यावं. तसेच ही रजा केव्हा घेता येते? जर कोणती रजा अनुज्ञेय नसेल किंवा कर्मचारी मागणी करत असेल की मला अनु असाधारण रजा पाहिजे तरच ही रजा मंजूर करता येते. त्यानंतर पुढे अस्थायी कर्मचाऱ्याच्या बाबतीत म्हणजे जे प्रोबेशन पिरियडवर आहेत, शिकाऊ आहेत, यांच्या बाबतीत ही रजा केव्हा मंजूर करण्यात येते? असाधारण रजा विनावेतन असाधारण रजा यामध्ये कोणताही कर्मचारी वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय तीन महिन्यापर्यंत म्हणजे प्रोबेशन पिरियडमध्ये तीन महिन्यापर्यंत वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय ही असाधारण रजा घेऊ शकतो, यामध्ये वेतन दिलं जात नाही. एका वर्षाच्या सेवेनंतर वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारे सहा महिन्यापर्यंत म्हणजे एक वर्षाची सेवा झाली असेल तर मेडिकल सर्टिफिकेटच्या आधारे सहा महिन्यापर्यंत असाधारण रजा घेऊ शकतो प्रोबेशन शिकाऊ उमेदवार. त्यानंतर पुढे पाच वर्षाच्या सेवेनंतर वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारे बारा महिन्यापर्यंत. त्यानंतर पुढे तीन वर्षाच्या सेवेनंतर लोकहितार्थ उच्च अभ्यासक्रमासाठी चोवीस महिन्यापर्यंत म्हणजे ज्यांना एज्युकेशन घ्यायचं आहे, सेवेअंतर्गत शिक्षण घ्यायचं आहे, अशांना तीन वर्षाची सेवा झाल्यानंतर जे शिक्षण आपण करलेल्या सेवेसाठी उपयुक्त असेल आणि त्याचा फायदा आपण दिलेल्या सेवेमार्फत लोकांसाठी होत असेल असं शिक्षण घेण्यासाठी तीन वर्षाच्या सेवेनंतर चोवीस महिन्यापर्यंत म्हणजे दोन वर्षापर्यंत ही असाधारण रजा घेऊ शकतो प्रोबेशन पिरियड च्या बाबतीत, म्हणजे शिकाऊ उमेदवाराच्या बाबतीत. तसेच उच्च अभ्यासक्रमासाठी आणखी एक नियम आहे. उच्च अभ्यासक्रमासाठी रजा मंजूर करताना कर्मचारी अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर किमान तीन वर्षे शासकीय सेवेत राहील असे बंधपत्र त्याच्याकडून घेण्यात यावे. रजा मंजूर करणारे सक्षम प्राधिकारी एखाद्या कर्मचाऱ्याची रजेशिवाय असलेली अन अनुपस्थिती पूर्वलक्षी प्रभावाने असाधारण रजा म्हणून करू शकतो. तर ह्या उच्च अभ्यासक्रमासाठी ज्यावेळेस र रजा मंजूर करण्यात येते त्यावेळेस त्या कर्मचाऱ्याकडून असं स्पष्ट हमीपत्र घ्यावं की ही रजा मंजूर केल्यानंतर माझा अभ्यासक्रम पूर्ण करून आल्यानंतर मी इथून पुढे तीन वर्ष सेवेत कायम राहील आणि तीन वर्ष पुढे सेवा देईल, त्यानंतरच ही उच्च अभ्यासक्रमासाठी असाधारण रजा मंजूर करण्यात येते. तसेच एखादा कर्मचारी रजेशिवाय अनुपस्थित असेल, म्हणजे एखादा कर्मचारी जॉईन झालेला आहे आणि कायम आहे तो आणि तो आलाच नाही आहे दोन वर्ष, तर अशा बाबतीत पूर्वलक्षी प्रभावाने म्हणजे जिथून तो गैरहजर आहे तिथून सक्षम प्रा प्राधिकारी ती अनुपस्थिती असाधारण रजा म्हणून धरू शकतो, कारण असाधारण रजेमध्ये पगार दिला जात नाही. तसेच गैरहजर असलेल्या बाबतीत सुद्धा त्या कर्मचाऱ्याचा पगार दिलेला नसतो. त्यामुळे सक्षम प्राधिकारी म्हणजेच नियुक्ती प्राधिकारी आप त्या कर्मचाऱ्याची अनुपस्थिती असाधारण रजा म्हणून धरू शकतो. पण हे खूप अपवादात्मक स्थितीमध्ये होतं, कुणी गैरहजर राहू नका, सर्वांनी आपली ड्युटी प्रामाणिकपणे करा. त्यानंतर पुढे खाजगी कारणास्तव घेतलेल्या असाधारण रजेचे दिवस वेतनवाढीसाठी ग्राह्य धरले जाणार नाहीत. तसेच दिनांक एक दोन दोन हजार एक पासून खाजगी कारणास्तव घेतलेली असाधारण रजा ही सेवानिवृत्ती वेतनासाठी ग्राह्य धरली जाणार नाही. म्हणजे उच्च अभ्यासक्रम सोडून इतर कारणासाठी खाजगी कारणासाठी घेतलेली असाधारण रजा म्हणजे एखादा कर्मचारी आहे, त्याचं वय छप्पन वर्षे आहे आणि त्याने दोन वर्ष पुढे असाधारण रजा घेतली आहे तर त्याचं छप्पन वर्ष सेवा धरली जाईल, पुढची दोन वर्ष सेवा ही धरली जाणार नाही. तसेच या रजेमध्ये वेतनवाढसुद्धा दिली जाणार नाही. या दोन वर्षात ही असाधारण असाधारण रजा वेतनवाढीसाठी सुद्धा लागू राहणार नाही, याचीसुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. तर अशा प्रकारे ह्या पाच प्रकारच्या रजा आहेत, या आपल्याला समजल्याच असतील. तसेच आणखी यावरील दुसरा भाग काही दिवसामध्येच व्हिडिओच्या माध्यमातून आपणास उपलब्ध करून देण्यात येईल. तर याविषयी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, त्याचं उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये दिलं जाईल. तसेच ही अर्जित रजा जी आहे ती सहा महिन्यानंतर कर्मचाऱ्यास लागू होते, म्हणजे जुलै किंवा जानेवारी क्रॉस केल्यानंतर.
ही रजा लागू होते, परंतु समाधानकारक ॲडिशन हे रजेमध्ये केलं गेलं पाहिजे. तसेच रजा मंजूर करतेवेळी कामावर कर्मचाऱ्याची उपलब्धता आणि संबंधित अधिकाऱ्याशी असलेले आपले संबंध यानुसार रजा मंजूर होत असते. त्यामुळे या दृष्टिकोनातून सुद्धा सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.